सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहातूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव सहासष्ट एकोणनव्वद एकोणव्वद आणि अनेक हॉस्पिटल्स चालवले जातात की ज्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य असणाऱ्या सर्वच्या सर्व विशेषतः एकवीस हजार पर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा उत्पन्न किंवा पगार ज्यांना आहे अशा सगळ्या कामगारांच्या साठी ईएसआयसीचं हॉस्पिटल हे खूप मोठी एक अतिशय चांगल्या पद्धतीच्या हॉस्पिटलचे अतिशय एक युनिट आहे की ज्याच्या त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला अगदी पाच पन्नास लाखापर्यंत सगळ्याच्या सगळं बिल जे असेल ते मोफत करावं आणि सगळ्या ऑपरेटिव्ह करण्यासाठीच खूप चांगलं काम आहे कोल्हापूरला असणारं हे ऑफिस हे सुद्धा किंवा हे हॉस्पिटल जे आहे एस आय सी च हे स पाच जिल्ह्यातल्या दहा लाख लोकांच्यासाठीच अत्यंत सा महत्वपूर्ण सेंटर आहे तर इथं सर्व प्रकारच्या सुविधा मिळायला पाहिजे परंतु आज बघितल्यानंतर खूप निराशाजनक चित्र आहे की इथं अजूनसुद्धा तीस बेडचं हॉस्पिटल उपलब्ध नाही दुसऱ्या बाजूला इथं अजून अनेक सुविधा देणं गरजेचं आहे आणि जे ऑफिसमधला स्टाफ आहे त्यांनीसुद्धा मानसिकता त्यांची पॉझिटिव्ह नसल्यामुळं तर कोल्हापूर आणि कोल्हापूर मधल्या पाच जिल्ह्यातल्या सगळ्याच ई एस आय सी जे मेंबर्स आहेत विशेषतः जे एकवीस हजारच्या उत्पन्नाच्या आत ज्यांचा पगार असल्यामुळे इंडस्ट्रीमध्ये असणारे वेगवेगळ्या आस्थापनांवर काम करून अतिशय चांगल्या पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये खूप चांगली सुविधा आपल्याला मिळेल असं वाटणाऱ्या सर्व लोकांच्या साठी ही अतिशय निराशाजनक चित्र दिसतंय मी उद्याच पुढच्या आठवड्यामध्ये इथं कमिशनर ई सी आणि सेंट्रल कमिशनर ई सी या पे दोघांनाही आपण बोलवतोय आणि या सगळ्यांच्या माध्यमातून सीपीआर पेक्षा चांगली असुविधा इथं आता विशेषतः आम्ही सगळ्यांनी महात्मा फुले आरोग्यदायी योजना सुद्धा लागू केली म्हणजे पूर्वी ही हॉस्पिटल फक्त उद्योग विभागात असणाऱ्या सर्व ज्यांचा आस्थापनावर काम करतात आणि ज्यांचं ईएसआयसी कट होतोय अशा लोकांसाठीच होतं पण आता मात्र याच्या याच्यामध्ये महात्मा फुले आरोग्यदायी योजना आपण समाविष्ट केली असल्यामुळे सगळ्या लोकांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल खुलं होईल पुढच्या आठवड्यामध्ये दोन्ही कमिशनरना बोलवते सेंट्रल कमिशनर आणि स्टेट कमिशनर आणि या सगळ्या ईएसआयसी हॉस्पिटलच्या माध्यमातून कोल्हापूर नव्हे तर पाच जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळण्यासाठी सगळ्या आस्थापना अतिशय चांगल्या पद्धतीने उपलब्ध खरं म्हणजे माहिती घेऊन मी आपल्याला बोललोजन हे नोटिफिकेशन मला असं वाटतं या विषयाची माहिती मला नाही आहे त्यामुळे मी जास्त बोलणार नाही पण मी तुम्हाला एवढं निश्चितपणाने सांगेन की लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं एक ऐतिहासिक परिवर्तन झालं लँडस्लाइडिंग ज्याला म्हणतो आपण अशा पद्धतीचं जे काही मॅन्डेट दिलं महाराष्ट्राच्या जनतेनं जा त्याच्यामध्ये प्रचंड असं महायुती सरकारचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी घेतलेले धडाधड अशा पद्धतीचे लोकहिताचे निर्णय लाडकी बहीण योजनेचा असेल वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या योजना मुलींच्यासाठी मोफत शिक्षणाचा असेल प्रत्येक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा असेल अनेक योजना आणि त्या योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणीमुळे लोकांच्या मधली विश्वासार्हता प्रचंड वाढली आणि त्या वाढलेल्या विश्वासार्हच हे सगळं लँडस्लाइड मॅन्डेट मिळालं दुर्दैवाने विरोधकांना अजून सुद्धा त्यातलं न सावरल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करतायत कुठलीही गोष्ट जी चुकीची असेल त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि मला असं वाटतं की हा मुद्दा सुद्धा जो सांगता आपण निश्चितपणे त्याच्यावरती तक्रारी होतील तक्रारी झाल्यानंतर वस्तुस्थिती लोकांसमोर येईल परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचं महायुतीला यश मिळालं ते महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीच्या सरकारनं एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या सरकारच्या कामगिरीला दिलेलं सर्टिफिकेट आहे एवढं मात्र मी निश्चितपणे सांगितलं आम्ही सांगितलंय की हद्दवाड ही कोल्हापूरच्यासाठी आवश्यक आहे परंतु यासाठी सगळ्या लोकांना विश्वासात घेणं आणि सगळ्यांच्या बरोबर निर्णय घेणं या सगळ्या गोष्टी अतिशय योग्य पद्धतीने चाललेल्या आहेत मुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत त्यांनी सुद्धा याबाबतची सकारात्मक दर्शवली पुढे सुद्धा या सगळ्या गावांना विश्वासात घेऊ आपण कारण पुण्यासारख्या शहराची छत्तीस पुण्यासारख्या शहराची इतक्या वेळा हद्दवाढ झाली अनेक शहर बघितले तर ते हद्दवाडीशिवाय कारण शहर हे केवळ शहर नाही शहराभोवतीचा परिसर हा विकसित होणे निसर्गाची नियम आहे त्यामुळे या गोष्टी सुद्धा सकारात्मक सगळ्या लोकांना मॉनिटरिंग स्ट्रॉंग झालं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात मी एक आमदार मंत्री म्हणून काम करत असताना सुद्धा माझ्या लक्षात एकच येते की जितकं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी असेल समाजातले सर्व सामान्य जागृत नागरिक असतील हे जितकं मॉनिटरिंग स्ट्रॉंग करतील त्यामुळे आपोआप चांगलं काम होईल खर तर यापूर्वी सुद्धा हे व्हायला पाहिजे पण सेंट्रल मिनिस्ट्रीच आहे सेंट्रल अशा पद्धतीचा जो काही चुकीच्या डंका आपण या सगळ्याकडे दुर्लक्ष मिनिस्ट्रीचे कमिशनर आणि स्टेटचे एस आय सी चे कमिशनर दोघे इथे येतील जे चुकीचे असतील त्यांच्यावरती कारवाई होईल या हॉस्पिटलच्या माध्यमातून भविष्यात सीपीआर पेक्षा सुद्धा दर्जेदार सुविधा अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळण्यासाठी या राज्याचा आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून निश्चितपणे मी प्रयत्न करणार या विषयावरती मी एवढंच सांगेन की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीचं काम करतायत त्याच्यावरती अख्ख्या महाराष्ट्राला विश्वास दर्शवला आता विरोधकांनी जर का आरोप नाही केले तर मग ते विरोधक कसे मग ते आमचे समर्थक होतील मला असं वाटतं त्यांचे आरोप हे त्यांच्या ठिकाणी योग्य असतील परंतु महाराष्ट्राची जनता एकनाथजी शिंदे साहेबांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे आहे आणि पुढे सुद्धा भविष्यात तेवढ्याच ताकदीन आणि शक्तीने राहील तुम्ही मगाशी म्हटलं त्याच पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सरकारनं घेतलेले जे काही निर्णय आहेत ते ऐतिहासिक आहेत या राज्यातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये आज आम्ही सगळेजण अभिमानानं सांगू की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये दीडशे दीड हजार रुपये आम्ही दरमहा देतो खरं दर तर दीड हजार रुपयाचं महत्व हे सामान्य घरातल्या शेतकरी कुटुंबातल्या रोजंदरीवर जाणाऱ्या माणसाला आणि त्या महिलेला आणि त्या कुटुंबाला माहिती असेल त्यामुळे खूप मोठे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहेत ते आशीर्वाद घेऊनच पुढच्या सगळ्या निवडणुका सुद्धा आम्ही यशस्वी करतो दर्शन हे लाखो भाविकांच्या साठी खूप मोठं एक अत्यंत भक्तिभावाचा संगम आहे आणि साहजिकच हा संगम ही महाराष्ट्राची परंपरा आहे अनेक वर्षाचा त्याला खूप मोठा पाठिमागचा इतिहास आहे साहजिकच लाखो भाविक ज्यावेळेला एकत्रित येतात त्यावेळेला त्या सगळ्या भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्याची खूप पुण्याईचं काम आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेला मिळते आणि ते अत्यंत उत्साहानं आमच्या आरोग्य विभागाचे सगळे कर्मचारी त्या त्या ठिकाणी करत असतात अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की विशेषतः आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्या वारीवरती जाणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांच्यासाठी अगदी त्या त्या ठिकाणी जिथं जिथं त्यांची निवास व्यवस्था असेल तिथं त्यांना आवश्यक असणाऱ्या आय सी यू असतील डॉक्टरांचं त्यांच्यासाठी असणारे मार्गदर्शनाने मोफत औषधं असतील या सगळ्या सुविधा आपण उपलब्ध करून देतोय सगळ्या वारीमध्ये सगळ्या मोठ्या दिंड्या ज्या आहेत त्या सगळ्या दिंड्यांच्या बरोबर तिथे तिथं कार्डियक अँब्युलन्स असतील बाईक अँब्युलन्स असतील औषधांचा पुरवठा असेल एक्सपर्ट डॉक्टर असतील महिला गायनोकोलॉजिस्ट असतील हे सगळे आपण उपलब्ध करून देतोय जेणेकरून ही आरोग्याची सुद्धा वारी व्हावी पंढरीची वारी ही विठोबाच्या दर्शनाची वारी आहे पण त्याचबरोबर आरोग्य विभागाची सुद्धा ही आरोग्याची वारी खूप चांगल्या पद्धतीनं लोकांचे आशीर्वाद आरोग्य विभागाला देत राहील नागरिकांना आलेले आहेत अहमदाबाद अहमदाबादची घटना बघितल्यानंतर सगळीकडे देशभर आणि जगभर सुद्धा या बाबतीच्या उपाययोजना करण्यासाठी सगळीकडे यंत्रणा प्रशासकीय यंत्रणा सतर्क झालेली आहे त्यातलाच हा भाग आहे मला असं वाटतं की आपण चांगल्या गोष्टींसाठी थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं हे सगळ्यांनीच गरजेचं आहे आम्ही त्या सगळ्या नागरिकांना सुद्धा किंवा जे ज्यांच्या ज्यांच्या या सगळ्या नोटीस गेलेल्या असतील अशा लोकांना सुद्धा आपण सांगूया आणि अशी दुर्घटना आपल्याकडे होऊ नये यासाठी ज्या काही उपाययोजना करायला लागतील त्यातलाच तो भाग असल्यामुळं साहजिकच केवळ विमान सेवेसाठी नव्हे तर त्या सगळ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सुद्धा हा विषय महत्वाचा असल्यामुळं त्या सर्वांना योग्य पद्धतीनं आपण सगळेजणच काउन्सिलिंग करून आपण सकारात्मक पद्धतीने या सगळ्या विषयाकडे जाऊया